दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर एल्गार कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ते आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील या ठिकाणी रस्त्यात असलेल्या खड्ड्यांबाबत हातात तिरंगे घेत वंदन करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीत गाऊन देशाभिमान व्यक्त करण्यात आले. याच खड्ड्यांमध्ये पारंपरिक आदिवासी नृत्य करून राष्ट्रीय गीते आणि घोषणा देत परिसर दणाणून सोडला. हातात तिरंगे झेंडे घेऊन जोशी कंपनी ते Nashik अशी पायी पदयात्रा Nashik जिल्हाधिकारी कार्यालयात मागण्यांचे निवेदन देण्यासाठी जाणार असल्याचे एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी सांगितले. त्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आणि त्यानंतर तात्काळ लेखी आश्वासन दिले.
आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. मी त्या संदर्भात मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे तक्रार केली, तहसीलदारांकडे तक्रार केली आणि तेव्हा कळालं की सदर मृत्यू व्यक्तीची नोंद ही कुठेही नाही. महसूल विभाग.
स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष उलटून गेली, मात्र इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामीण रस्ते मात्र आजही ब्रिटिश काळापेक्षा वाईट अवस्थेत आहेत. त्र्यंबक तालुक्यात मागील आठवड्यात रस्ता ओलांडताना एकाचा मृत्यू झाला होता. इगतपुरी तालुक्यातील वैतरणा नदीवर अत्यंत मोडकळीस आलेल्या पुलावरून प्रवास करावा लागतोय. वैतरणा ते देवगाव रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडले असून तेथून पायी चालणे सुद्धा कठीण आहे. दापुरे ते जोशी कंपनी या रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे. सापगाव ते कळमुस्ते या रस्त्याचे काम निकृष्ट असून अपूर्ण अवस्थेत आहे. या सर्व रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे टाके हर्ष येथील संपत शंकर घोटे या व्यक्तीचा पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला आहे. संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाद्वारे शासनाचा निषेध करत लक्ष वेधण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आले. यावेळी आजच्या आंदोलनासाठी कार्यकर्ते संतू ठोंबरे, वसंत इर्ते, तानाजी कुंदे, सुरेखा मधे, तुषार देहाडे, शांताराम पादीर, संजय पारदी, हनुमंत सराई, गणपत गावंडे, सोमनाथ आगिवाले, साईनाथ गावंडे, मथुरा भगत, मंगलताई खडके, काळू निरगुडे, बाळू उघडे, समाधान लोभी यांच्यासह शेकडो सभासद कार्यकर्ते उपस्थित होते. घोटी police स्टेशनचे अधिकारी विनोद पाटील साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.